आत्ताच माननीय शिक्षण शिक्षणाधिकारी मॅडम यांना पत्र देण्यात आलेले आहे की करंजे येथील शानबाग स्कूल आहे, शानबाग विद्यालय, तर ते शानबाग विद्यालय विद्यार्थ्यांचे अठ्ठावीस एकोणतीस हजार रुपये फी ही एका टप्प्यात भरा म्हणते. तिथे पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना अठ्ठावीस ते एकोणतीस हजार रुपये फी हे एका टप्प्यात भरणे कोणत्याही पालकाला आज शक्य नाही आहे. त्यामुळे आम्ही मॅडमला आज अशी विनंती करायला आलो होतो की ती फी दोन टप्प्यांमध्ये घेण्यात यावी. आमचा फीला अजिबात विरोध नाही. अठ्ठावीस एकोणतीस हजार प- आम्ही काय म्हणत नाही पंचवीस हजार रुपये करा, एक अठ्ठावीस एकोणतीस हजार रुपये फी घ्या, पण ती तुम्ही दोन टप्प्यांमध्ये घेण्यात यावी. इतर शाळेंना जो जी आर आहे, इतर शाळा ह्या दोन ते तीन टप्प्यांमध्ये घेतात, तर आपली शाळेने त्या दोन टप्प्यांमध्येच फी घेण्यात यावी, याकरिता आज आम्ही आलो आहोत. त्याचप्रमाणे असे म- जर मॅडमने आदेश देऊन जर शाळेने ऐकले नाही तर शाळेच्या विरोधात शाळा ज्या दिवशी सुरू होईल पहिल्याच दिवशी शाळेला टाळे ठोक आम्ही आंदोलन आमचे नेते जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड यांच्या उपस्थितीत पत्रकारांना घेऊन शेकडो कार्यकर्त्यांसमवेत करणार आहोत. त्याचप्रमाणे तेथे आत्ता आम्हाला समजण्यात आले की जो विद्यार्थी लेट फी दे देईल, उशिरा फी देईल, त्याला वीस रुपये दिवसाला त्याच्या आकारण्यात येईल. हे अत्यंत बाब चुकीचे आहे. वीस रुपये दिवसाला म्हणजे असं जेणेकरून किंवा त्या विद्यार्थ्याला वर्गामध्ये बसून दिले जाणार नाही, असा भारतात कुठला कायदा नाही. त्यामुळे ह्या मॅडमची आम्ही तेथील प्रिन्सिपलची दादागिरी खपवून घेणार नाही. त्यामुळे आता शिक्षणाधिकारी मॅडमना निवेदन देण्यात आले आहे. तरी एक टप्प्यात जी फी घेताय ती एक टप्प्यात फी घे न घेता दोन टप्प्यांमध्ये घेण्यात यावी, याकरिता आज निवेदन देण्यात आले आहे.